रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा.
सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर, तुमची पाकिटं दाखवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत, सगळ्यांचे पैसे काय तपासा. तुमचं नाव काय? हनुमंत हनुमंत. कुठले? कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी बेवनाळे, कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय? प्रदीप पुंजे. आणि महाराष्ट्रातले सगळे आहात. दादा, तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा. कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय? किती नावं सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच अ, सभा असल्यामुळे आपल्याला तपासतोय.
माझी पहिलीच जर मीच पहिला गिराईक.
सर, आता काय करणार?
हा.
मित्रांनो, मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक अत्यंत आनंदाची गोष्ट तुमच्या सोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे प्रपंच परिवार लवकरच आपल्या प्रपंच परिवारातील एक्कावन्न हिंदू कुटुंबांना अयोध्या रामलल्ला दर्शन यात्रा घडवणार आहे, ज्याचे डिटेल्स आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. तेव्हा जय श्रीराम म्हणा आणि अयोध्येला चला. तर मित्रांनो, हे होते कोमटराव. कोमटराव जेव्हा विधानसभेचा प्रचार चालू होता तेव्हा प्रचंड जोशमध्ये आलेले होते. आपला मोबाईल काढून ठिकठिकाणी तपासणी करणाऱ्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची आपल्या मोबाईलने शूटिंग करत होते, त्यांना झापत होते, त्यांच्यावर चिडत होते, रागवत होते. त्यांचा रोष हा होता की तुम्ही फक्त मलाच का चेक करता हो, बाकीच्यांना तुम्ही चेक का करत नाही. एका ठिकाणी निवडणूक आयोगाचे अधिकारी यांची पर्स, पर्सच, कारण कोमटराव बॅग कधीच वापरत नाहीत, कोमटरावांची पर्स चेक करत होते तेव्हा कोमटराव असं बोलले होते, उघडा उघडा आता माझी बॅग उघडा, नंतर मी तुम्हाला कसा उघडतो ते बघा. म्हणजे उघड उघड कोमटराव निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमक्या देत होते. यांच्यावर गुन्हा का दाखल होऊ नये? महाभकास आघाडीच्या एका सभेमध्ये राहुल गांधी आलेले होते आणि तिथे कोमटराव सुद्धा भाषण ठोकण्यासाठी आले. मात्र तिथल्या सुरक्षा रक्षकांनी कोमटरावांना सांगितलं की तुमचे हे खाजगी सुरक्षा रक्षक तुम्ही वर नेऊ शकत नाही. त्याच्यावरून कोमटराव प्रचंड संतापले आणि तिथल्या ड्युटीवर असलेल्या पोलिसाला धमकावू लागले की तुझं नाव काय रे, याचं नाव लिहून घ्या रे, याच्याकडे बघूच आपण हा कोण आहे ते. आणि आता सुद्धा कोमटरावांनी आपला असाच उद्धटपणा आणि उर्मटपणा पुन्हा एकदा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर दाखवला. तुझं नाव काय रे, तू अशी कशी शूटिंग करतो रे, याच्या अगोदर कोणाची शूटिंग केली रे? जिल्हा परिषदेच्या किंवा महानगरपालिकेच्या एखाद्या शाळेमध्ये जेव्हा इन्स्पेक्शन करायला लोक येतात तेव्हा ते जसे प्रश्न विचारतात तसे प्रश्न कोमटराव या अधिकाऱ्यांना विचारत होते. कोमटरावांना असं वाटत होतं की आपली सत्ता आली की या सगळ्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना नोकरीवरून हकलून लावायचं. ज्या पोलीस कर्मचाऱ्याने त्यांच्या सुरक्षा रक्षकांना स्टेजपर्यंत जाऊ दिलं नाही त्याला निलंबित करायचं. आणि हे कोमटराव आणि भोंगा राऊत आपल्या प्रत्येक भाषणातून आणि आपल्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्स मधून बोलत आलेले आहेत की एकदा आमचं सरकार येऊ द्या मग तुम्हाला दाखवतो. मात्र नियतीचा खेळ बघा कसा आहे. अरे सरकार आणणं तर सोडा, तुमच्याकडे विरोधी पक्ष नेता देण्या इतकं सुद्धा संख्याबळ नाहीये. शरम वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे की तुमची भकास आघाडी मिळून जितकी संख्या आहे तेवढी एकटी शिंदे सेनेची आहे. महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे की खरी SHIVSENA कोणाची, खरी राष्ट्रवादी कोणाची. कारण eknath shinde आणि अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेले त्यांचे आमदार हे पुन्हा विजयी झालेले आहेत, तेही बहुसंख्य प्रमाणावर. त्याही पेक्षा कौतुकाची गोष्ट ही आहे की आधीपेक्षा जास्त संख्या शिंदेंनी आपल्या बळावर आणून दाखवली. कोमटराव आणि त्यांच्या गटाची अधोगती ही लोकसभेला सुद्धा झालेली, मात्र त्यांना हे मान्य होत नव्हतं. आता सुद्धा महाराष्ट्राच्या मतदारांनी जो निर्णय दिलेला आहे, जो कौल दिलेला आहे, तो सुद्धा यांना मान्य नाहीये. कोमटराव आणि भोंगा राऊत यांचं म्हणणं असं आहे की हा निकालच आम्हाला मान्य नाहीये. त्याचं कारण असं आहे, कुठेतरी खूप मोठी गडबड झालेली आहे, कुठेतरी खूप मोठा घोळ झालेला आहे. आता हा खूप मोठा घोळ, खूप मोठी गडबड नेमकी काय आहे? तर जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं तुम्हीच बोललेला होता. तुम्हाला शेंडी जानव्याचं hindutva मान्य नाही, तुम्हाला अमकं hindutva मान्य नाही, तुम्हाला तमकं hindutva मान्य नाही, तुम्हाला टिपू सुलतान हवा आहे, तुम्हाला सज्जाद नोमानी यांच्यासोबत हातमिळवणी करून वक्फ बोर्डाचं बळकटीकरण करायचं आहे. तुमचे खासदार जेव्हा संसदेमध्ये वक्फ बोर्डावर नियंत्रण आणण्यासाठी बिल आणलं जात होतं तेव्हा तिथून टिरीला पाय लावून पळून गेले. तुम्ही उघड उघड मुस्लिमांचं लांगुल चालन करत हिंदूंचं जे खच्चीकरण केलेलं आहे, हा घोळ तुम्हाला कधी दिसलाच नाही का? कसा दिसेल? डोळ्यांवर हिरव्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत ना. हे लोक अजूनही सुधारायला तयार नाहीत मित्रांनो.
महानगरपालिकेचा पैसा यांनी पाण्यासारखा स्वतःसाठी वापरलेला आहे. स्वतःचा इगो शांत करायचा केवळ एवढ्या एका गोष्टीसाठी यांनी कंगना राणावत हिच्या विरोधामध्ये वकील दिला होता. तो वकील केवळ तीन हिअरिंगला उपस्थित राहिला आणि जवळपास त्याने याचे एक कोटी रुपये उद्धव ठाकरे यांच्याकडून घेतले, जे mumbai महानगरपालिकेने चुकते केलेले आहेत. आता हा सगळा पैसा जो त्या वकिलाला दिला तुमचा इगो सॅटिस्फाय करण्यासाठी, तर तुमच्या इगोसाठी तुम्ही तुमचा पैसा खर्च करू शकत नव्हते का? बरं, यात सुद्धा कंगना राणावत हिने तेव्हाच सांगितलं होतं की आज मेरा घर टूटा है, कल तेरा घमंड भी टूटेगा. आणि आता तुमचा इतका दारुण पराभव झाल्यानंतर कंगना राणावत यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की थोडा वेळ लागत असतो, मात्र दैत्यांचा पराभव हा होतच असतो. उद्धव ठाकरेंचा आणि महाविकास आघाडीचा जो पराभव झालेला आहे तो अपेक्षितच होता, कारण दैत्यांचा पराभव होतो हे आपण इतिहासामध्ये पाहिलेलं आहे. माझं घर ज्यांनी तोडलं, मला शिवीगाळ केली, त्यावरून मला वाटतं की कुठेतरी बुद्धिभ्रष्ट झालेलीच होती आणि ते दिसून आलंच. अशी तिखट प्रतिक्रिया देऊन कंगना राणावत या खासदार असलेल्या अभिनेत्रीने भोंगा राऊत आणि कोमटराव यांना चांगलंच विवस्त्र करून टाकलं. माणसानं कमरेचं सोडलं आणि तोंडाला जर बांधून घेतलं तर त्याला जग दिसत नाही, कारण त्याचे डोळे मिटलेले असतात. मात्र तो नागडा झालेला आहे हे जग उघड्या डोळ्यांनी बघत असतं, हे त्या नागड्याला माहीत नसतं. अशी काहीशी अवस्था यांची झालेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेला निकाल तुम्हाला मान्य नाहीये, मात्र महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला तो मान्य आहे आणि हाच अपेक्षित होता. मित्रांनो, जेव्हा महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकींचा निकाल लागला तेव्हा अनेक घरांमध्ये लाडक्या बहिणींनी, मातांनी, भगिनींनी देवापुढे साखर ठेवली. अनेक हिंदू स्वखुशीने बाहेर जाऊन मिठाई घेऊन आले. हे काही कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत अशातला काही भाग नाही, मात्र हिंदूंना जो आनंद झाला तो आनंद सुद्धा यांना आता बघवत नाहीये. म्हणूनच भोंगा राऊत सतत आरडाओरड करत आहेत की पेढे वाटा पेढे, तुम्ही बेशरम झालेले आहात, तुम्ही निर्लज्ज आहात. अरे आम्ही बेशरम निर्लज्ज अजिबातच नाही आहोत, तर तुम्ही बेशरम आणि निर्लज्ज आहात हे मतदानामधून महाराष्ट्राच्या स्वाभिमानी हिंदूंनी दाखवून दिलेलं आहे. आणि पेढे वाटायच्या काय गप्पा करता, अनेकांनी पेढे वाटलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणींवर तुम्ही आरोप केला की तुम्ही दीड हजाराची लाच घेत आहात, त्याच लाडक्या बहिणींनी तुमचा धुव्वा उडवलेला आहे. लोकसभेला एक खोटा नरेटिव्ह चालवण्यात आला की संविधान बदललं जाईल, यावेळी एक खरा नरेटिव्ह चालला तो ह्यांच्या किती अंगलट आलेला आहे बघून घ्या. पण तरीही मित्रांनो, बटोगे तो कटोगे हे आयुष्यभर लक्षात ठेवायचे, कारण ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे की एक रहोगे तो सेफ रहोगे. मित्रांनो, ज्या पद्धतीने कोमटराव आणि त्यांच्या गटाचं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये पानिपत झालेलं आहे, यापेक्षाही जास्त घाणेरडी अवस्था यांची mumbai महानगरपालिकेच्या इलेक्शन्समध्ये होणार आहे. लवकरच पाच जिल्ह्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुका होतील, तेव्हा सुद्धा असाच रिझल्ट लागणार आहे आणि उबाठा गट पूर्णपणे कोलमडणार आहे, धुळीत मिसळला जाणार आहे. कारण दोन हजार एकोणीस पासून गेल्या पाच वर्षांमध्ये यांनी जे पाप केलेले आहेत ते आता इथून पुढे किमान पंचवीस वर्ष तरी महाराष्ट्राची जनता विसरणार नाही. एकीकडे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल येत होते, शिंदे, फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे उमेदवार दणादण जिंकत होते, सणकावून जिंकत होते. दुसरीकडे उबाठा, महाभकास आघाडी, शरद पवार, काँग्रेस यांचे उमेदवार दणादण पडत होते. बरं, हे पडले इतके सपाटून पडलेले आहेत की असं जाणवलंच नाही कुठे की कुठे संघर्ष आहे म्हणून. अगोदर सगळे म्हणत होते की काटे की टक्कर होने वाली है, काटे की टक्कर होने वाली है. टक्कर झालीच नाही. महायुतीची बुलेट ट्रेन आली आणि भकास आघाडीच्या झुकझुक गाडीला ठोकून पुढे निघून सुद्धा गेली. कोमटरावांना हे तेव्हाच लक्षात यायला पाहिजे होतं जेव्हा प्रणिती शिंदे यांनी कोमटरावांच्या उमेदवाराला पाठिंबा न देता दुसऱ्याला पाठिंबा दिला. पण यांना हे अजिबातच लक्षात आलं नाही की आपलाच गेम होतोय. कोमटरावांनी भकास आघाडीच्या एका कार्यक्रमामध्ये जे भाषण ठोकलेलं होतं की एकमेकांचेच उमेदवार पाडू नका, कोणासोबतही गद्दारी करू नका, मात्र ह्या तिघांनी मिळून तेच केलं. मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी यांनी एकमेकांचे उमेदवार पाडले. आता पाच वर्ष यांना जे काही लाड पुरवायचे आहेत मुसलमानांचे यांनी पुरवत बसावं. आम्ही हिंदूंची एकता आणखी वाढवणार आहोत आणि हीच एकता आणखी वाढवण्यासाठी प्रपंच परिवार एक सुंदर असा उपक्रम घेत आहे की आपण एकावन्न हिंदू कुटुंबांना प्रपंच परिवारातर्फे लवकरच अयोध्या यात्रा आणि रामलल्लाचं दर्शन घडवणार आहोत. याचे डिटेल्स तुम्हा सगळ्यांपर्यंत लवकरच पोहोचवले जातील, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराशी जोडले जा. हिंदू प्रपंच, महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भ्रष्ट केलेलं राम भजन अजिबात म्हणू नका, गाऊ नका. आपल्या मुलांना मूळ पवित्र भजनच शिकवा. आपल्या मूळ पवित्र रामभजनामध्ये ईश्वर अल्लाह म्हणण्याची गरज नाही. मूळ पवित्र भजनाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, स्वतः सुद्धा ते भजन ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा नक्की ऐकवा. मित्रांनो, आपण आता एक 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 उपक्रम मोठ्या पद्धतीवर सुरू केलेले आहेत. त्याचप्रमाणे आता आपण अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शनासोबतच प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांना आर्थिक साक्षर सक्षम करण्यासाठी काही अर्थार्जनाच्या नव्या कल्पना राबवायला सुरुवात केलेली आहे. त्याचे सुद्धा डिटेल्स तुम्हाला लवकरच कळतील. मात्र यासाठी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे, प्रपंच परिवाराच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. अनुदानासाठी, निधीसाठी, कर्तव्य निधीसाठी, धर्मनिधीसाठी आम्ही लवकरच गुगल पे, फोन पे नंबर आणि बँक अकाउंट नंबर प्रसिद्ध करणार आहोत. त्याचे डिटेल्स पण आम्ही तुम्हाला लवकरच कळवू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराशी जोडले जा, इतकीच विनंती आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा कायम उतावीळ झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.